श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. 3.5 मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या दसरा सणाच्या पूर्वदिनी कणकवली बाजारपेठेत खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी झाली आहे. भगव्या आणि पिवळ्या गोंड्यांनी कणकवली बाजारपेठ सजली आहे. विशेष म्हणजे ग्राहकही उत्साहानं खरेदी करतात. दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर गोंड्यांचे विविध प्रकारचे हार करण्यात आले आहेत. गावातील अनेक विक्रेत्यांनी आपट्याची पानं, भाताची केसरे, वरी, नाचणी, काकडी, चिबूड आदी साहित्य कणकवली बाजारपेठेत विक्रीसाठी आणलंय. विशेषतः शहरातील उड्डाणपुलाखालील जागेत विक्रेते आणि ग्राहकांची गर्दी दिसून येते.
उद्या विजयादशमी दसरा दिवस आहे. दसऱ्याच्या आमच्या पावसकर कुटुंबाकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि गोंड्यांचा प्रभाव बघितला तर पाऊस यावर्षी भरपूर पडला आहे. शेतकऱ्यांचं सुद्धा खूप नुकसान झालं आहे. ओला झेंडू आहे, पण तरीसुद्धा कस्टमरला किंवा गिरायकांना परवडावा, जेणेकरून त्यांचे पैसे खिशात जास्त खर्च होता कामा नये, ह्या हिशोबाने आम्ही आज 80 रुपये किलो गोंडा दिलेला आहे कस्टमरसाठी.
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
व्यवस्थित चांगला रिस्पॉन्स आहे. कारण यावर्षी मंदी पण, कारण सगळीच महागाई झालेली आहे, मंदी मार्केटमध्ये खूप आहे, त्यामुळे त्या प्रतीने ग्राहकांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे आहे.
मी ते वरी, नाचणो, भात, गोंडे, बांधणी
तर लोक काय विकत विकत काय घेतात की नाही?
घेतच घेतच लोक.
बरं, ह्याच्यानंतर दसऱ्यात काय काय महत्वाचं असं तुमच्या
या सगळ्या या बांधणी लागता, भात लागता, वरी लागता, नाचणं लागता, या दसऱ्यासाठी आहे.
हा, हे सगळं तू घराकडनं गावाकडनं आणलं सर?
नाही, आम्ही विकत घेता आणि विकता.
ठीक आहे.
दसरा हा सण खरेदीच्या अनुषंगानं महत्त्वाचा मानला जातो. साहजिकच शहरातील विविध दुकानंही सजली आहेत. विशेषतः ज्वेलर्स व्यावसायिकांनी आपापल्या ज्वेलर्स शॉपमध्ये सोन्याचे विविध दागिने आणल्यात. हा खरेदीचा ओघ अगदीच उद्याच्या दिवसापर्यंत सुरूच राहील असा विश्वास शहरातील सर्वच व्यावसायिक विक्रेते करतायत.
ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगला आहे पुष्कळ आणि दसऱ्याच्या पूर्ण पहिल्या सगळ्यांना शुभेच्छा. आमच्या ग्राहक आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला पूर्ण मी शुभेच्छा पहिला देतो. दसऱ्याच्या 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, त्यानिमित्त लोक सगळे सोनं खरेदी करतात. तर आमची तयारी इकडे सोन्यामध्ये लोकांची कल जास्त आहे. अजून सोनं महाग झालं तरी तर 1,17,000चा भाव एक झाला आहे आज, तरी सोनं घेत आहेत लोक अजून. आणखीन आमची तयारी चांगली चालू आहे. हार, मंगळसूत्र, बांगड्या किंवा चेन, लॉकेट सगळे लहान लहान पण खरेदी लोक करतायत, पण सोनं हे खरेदी करतच आहे अजून. आणखीन भाव वाढणार आहे, त्याच्यामुळे ही खरेदी लोकांनी करायचीच आहे. नवीन आम्ही सध्या एक हार नेकलेस आमच्याकडे आले आहेत नवीन व्हरायटीचे, अंगठे आहेत, चेन्स आहेत आणि बरेच प्रकारचे आहेत. सगळ्यांना शुभेच्छा मी देतो आपण त्यानिमित्त सगळ्यांना. आणखीन सगळ्यांनी भरभरून खरेदी करा असंच मी सांगेन सर्वांना आणि सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.